प्रत्येक माणसाकडे काही ना काही गुणवत्ता असतातच आणि त्याचे ते गुण आणि कौशल्य त्याला सर्वांपेक्षा वेगळं बनवतात. झी मराठीवर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेत अर्जुनची भूमिका निभावणारा रोहित परशुराम तो सर्व गुणसंपन्न मुलगा आहे, ज्याच्या कलेचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. अर्जुन कदम म्हणजेच रोहित परशुराम, आज आपण याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. रोहित परशुरामनला एका इंटरव्ह्यूमध्ये विचारलं होतं, तुला अभिनयाची आवड कधी लागली का? तुला अभिनयाची आवड शाळेपासूनच होती? तेव्हा अर्जुन म्हणजेच रोहित परशुराम बोलला की मी खूप उत्साहित विद्यार्थी होतो. शाळेत असताना मी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन नेहमी पहिला क्रमांक पटकवायचो. वक्तृत्व स्पर्धेमध्ये अव्वल असल्यामुळे कॉलेजमध्ये मला सूत्रसंचालन करण्याची संधी मिळाली आणि मला ते आवडूही लागले. तिथून माझ्या आतला कलाकार घडण्याची सुरुवात झाली. तेव्हा दुसऱ्या इंटरव्ह्यूमध्ये बोललं होतं की तू कलाकार होण्याआधी खूप काही केले आहेस, त्याबद्दल आम्हाला काही सांगशील का? तेव्हा रोहित परशुरामने उत्तर दिले की देवाच्या आशीर्वादाने माझ्या जिभेवर सरस्वती विराजमान आहे आणि मला बजरंगबलाची साथ आहे. 2017मध्ये मी मिस्टर इंडियाच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि माझ्यासाठी तो अनुभव खूप मोलाचा होता. त्यापूर्वी 2006पासून मी बॉडी बिल्डिंगचं प्रशिक्षण सुरू केलं होतं आणि राष्ट्रीय स्तरावर खूप पारितोषिकही पटकावले. नंतर मी पुण्याला स्वतःची व्यायामशाळा सुरू केली. जवळपास माझ्या हाताखाली 650 विद्यार्थी होते. मी अभिमानाने सांगू शकतो की मी एक चांगला आहार तज्ज्ञ आहे आणि आजही मी काही लोकांना डाएट प्लॅन सांगतो. आणि मी अभिनेता व्हायचं ठरवलं 2018मध्ये. 2018ला माझ्या आयुष्यात एक नवीन वळण आले. माझी भेट झाली या माझ्या आतल्या कलाकाराची आणि तिथूनच सुरू झाला माझ्या ॲक्टिंगचा प्रवास. मी विक्रम गोखले गुरुजींचा विद्यार्थी आहे. त्यांच्याकडून ह्या कलेचा अभ्यास घेतला आणि स्वप्नांच्या शहरात म्हणजेच मुंबईला आलो. मुंबईला आल्यावर सर्वात पहिले शाहरुख खानच्या मन्नतवर गेलो. मन्नतच्या बाहेर उभे राहून ॲक्टिंग करिअरची सुरुवात केली आणि मला ॲक्टिंगची प्रेरणा, मी शाहरुख खानचा खूप मोठा प्रशंसक आहे. मला ते कलाकार आणि एक माणूस म्हणून खूप आवडतात. आपल्या परिवारावर इतकं प्रेम करतात त्यांना ती अजूनही मला खूप आवडते. नुकतेच झी मराठी अवॉर्ड्स होऊन गेले आणि ज्या दिवशी अवॉर्ड्स झाले त्या दिवशी मी वांद्राला मन्नतवर जाऊन आलो. मला आत्मविश्वास आहे की मी कधी ना कधी त्यांच्यासोबत असणार. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की लहानपणी डान्स कॉम्पिटिशनमध्ये मी शाहरुख खानच्या गाण्यावर नाचून पारितोषिक मिळवले आहे. तेव्हा अजून एक प्रश्न विचारला रोहित परशुरामांना की आणखी कोणत्या कला तुझ्याजवळ आहेत? तेव्हा रोहित परशुराम म्हणाला की मला रांगोळी काढताना आणि स्वयंपाक करताना हे तुम्ही अनेकदा पाहिले असेल. मी पाककला कोल्हापूरच्या तालमीत होतो तेव्हा शिकलो, पण पुरणपोळी मला माझी बायको पूजाने शिकवली. वडिलांचे हॉटेल असल्यामुळे सणवाराला मी तिथे रांगोळी काढायचो. मी परमेश्वराचे खूप आभार मानतो की त्यांनी मला क्षमता दिली आहे की मी लवकर गोष्टी बघून शिकतो. रोहित परशुरामची आणि पूजा आव्हाडची ओळख ही कॉलेजमध्ये असताना झाली. त्यांच्या प्रेमाला आता जवळजवळ 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तेव्हा रोहित परशुराम आणि पूजा आव्हाड हे एका मुलीचे पालकसुद्धा आहेत आणि खरंच ते दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतात. त्यांचा शाळेपासूनचं प्रेम हे लग्नापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यांच्या मुलीचं नाव रुही आहे आणि ते दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतात. त्यांच्या लग्नाला आता जवळपास 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तो त्याच्या मुलीवर आणि बायकोवर खूप प्रेम करतो. जवळजवळ ते ची मुलगी आता 2 वर्षाची होत आलेली आहे. तेव्हा अर्जुनने सगळ्यांना सांगितलेलं आहे की तो बजरंगबलीचा किती मोठा भक्त आहे. त्यांनी जेव्हा मुलगी झाली होती तेव्हा एका पोस्टमध्ये लिहिलं होतं की आता माझ्या मुलीचं नाव रुई ठेवलेलं आहे, कारण रुई हे हनुमानाला दर शनिवारी चढवतात. आणि त्याच्या कॅप्शनमध्ये हे सुद्धा लिहिलेलं होतं की माझी रुई बजरंगबलीला अर्पण. एवढं बजरंगबलीवरचं प्रेम बघून फॅन्ससुद्धा त्याचे खूप मोठे फॅन्स झाले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातसुद्धा विसरू नका. Thank you.